भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI महायुतीच्या तुमच्या आमचे सर्वांचे परिचित माझे परममित्र आदरणीय श्रीरंगप्पा बारणे यांच्या धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशा प्रकारचा संदेश देण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आज आपल्या समोर मी इथे उभा आहे. बऱ्याच वक्त्यांची भाषणं मी ऐकली आणि मावळमध्ये काय काय झालं याच्या संदर्भातले मी त्या गोष्टी पाहत होतो. खरं म्हटलं तर बाळासाहेब, जेव्हा मी या व्यासपीठावर येऊन इथे बसलो त्याच क्षणाला 9 ऑगस्टचा तो काळा दिवस मला आठवला. मला आठवलं, मी चित्र ते पाहिलं पहिल्यांदा हा गोळीबार झाला आणि त्याच्यानंतर अधिवेशन सुरू होतं आणि विरोधी पक्षनेते नामदार खडसे साहेब यांच्या गाडीमध्ये बसून इथे मावळमध्ये आणि ससून हॉस्पिटलमध्ये जाणारा मी पहिला बरोबर त्यांचा आमदार होतो. मी जेव्हा स्टेजवर बसलो त्यावेळेस माझ्या समोर त्या कांताबाईच्या छातीत लागलेली गोळी, आरपार झालेली गोळी मला दिसत होती. मी त्या स्टेजवर बसलो त्यावेळेस निपचित पडलेला तो मोरेश्वर ठाकरा, मोरेश्वरांचा देह मला दिसत होता, साठेंचा. शामराव तुपेंच्या डोक्यातून गोळी आरपार झालेली होती. हे तिन्ही मृतदेह पहिल्यांदा कोणी पाहिले असतील तर नामदार खडसे आणि त्यांच्याबरोबर मी त्या शवागृहात गेलो होतो. प्रचंड मानसिक असा उद्वेग होता. दुसरा दिवस 10 ऑगस्ट विधानसभेच्या अधिवेशनामधलं म्हणजे बाळासाहेबांचं भाषण देखील मला आठवतं. विधानसभेच्या पटलावर जो माणूस बोलतो ते सत्य धरलं पाहिजे अशा प्रकारची प्रथा परंपरा नियम देखील आहे. आणि बाळासाहेबांनी सांगितलं की पाईपलाईन होण्याच्यासाठीच्या संदर्भामध्ये जेव्हा आंदोलन होत होते त्यावेळेस भारतीय किसान मोर्चाच्या आणि मावळमधल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना हे अजित पवारांनी बोलावलं होतं, चर्चा करण्यासाठी बोलावलं होतं. वाटत होतं काहीतरी निर्णय लागेल, परंतु अजित पवारांनी उर्मटपणे सांगितलं होतं, बाळासाहेब तुमचे विधानसभेतले शब्द तुम्हाला आठवत नसतील पण मला आठवत आहे. उर्मटपणे त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही किती विरोध करा, उद्या गरज पडली तर पोलीस फोर्स आणि पोलीस बळाचा वापर करून मी हे काम करणार म्हणजे करणार, तुम्हाला भीक घालणार नाही.
अशा प्रकारचं वक्तव्य करून निकाल काय झाले असतील मला माहित नाही, पण अशा प्रकारची मानसिकता ज्या व्यक्तीची होती तो बारामतीचा जनरल डायर आज मावळमध्ये येऊन विचार बोलतोय, माझ्या मुलाला मत द्या. तुम्ही सर्वजण सावधान व्हा. बेंबीच्या देठापासून एक ना एक शब्द मी खरा बोलतोय, हे राजकीय भाषण नव्हे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज वेळ आली आहे. बाळासाहेब, मला वाटतं पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये मी आलो होतो, मी आणि खडसे, आणि तिथल्या घोषणा मी ऐकलेल्या आहेत, तो उद्वेग मी पाहिलेला आहे कार्यकर्त्यांचा, तो राग आज या 23 एप्रिलला जे मतदान होणार आहे त्या दिवशी दिसला पाहिजे. एक मत देखील या मावळमधून राष्ट्रवादीला मिळालं नाही पाहिजे. एक मत देखील खरा मावळाचा मावळवासी तो असेल, खरी श्रद्धांजली ती तीन हुतात्म्यांना ती असेल. संपूर्णपणे एक मत देखील, मग कोणी राष्ट्रवादीचा एखादा मतदार असेल किंवा महायुतीचा असेल, खरी श्रद्धांजली ती असेल. मनापासून मी सांगावं असं वाटतं. 1991 साली हिस्ट्री रिपीट्स असं म्हणतात पत्रकार बंधूंनो, इतिहासाची पुनरावृत्ती होते. 1991 साली जी चूक आम्ही केली बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी, ती तुम्ही करू नका, मी तुम्हाला सांगतो. 1991ला आदरणीय शरद पवारांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे, मान्य आहे मला. देशासाठी, राज्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य खर्च केलंय, पण त्या खर्ची केलेल्या आयुष्याच्या बदल्यात आम्ही काय महाराष्ट्र खर्ची पाडायचा का? 1991 ला आज जसे माझ्या मुलाला मत द्या म्हणून अजित पवार सांगतायत, तशाच प्रकारे आदरणीय शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघात आमच्या सर्व पुरंदर हवेली या सर्व मतदारसंघात फिरत होते आणि माझ्या पुतण्याला मत द्या म्हणून सांगत होते. दिले आम्ही मत, विश्वास ठेवला, परिणाम काय झाला? महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचा मुहूर्तमेढ, महाराष्ट्र राष्ट्रामध्ये भ्रष्टाचार अतिउच्च शिखरावर कोण नेऊ शकतो? तर हे व्यक्तिमत्व आम्ही त्या दिवशी निवडून दिलं आणि महाराष्ट्राचा घात केला आम्ही. हा घात पुन्हा होऊ देऊ नका. आणि म्हणून कोणी येईल, काल परवापर्यंत मुंबई, पुणे, गोवा या ठिकाणी पबमध्ये नाचणारा माणूस अचानकपणे स्वामीनारायण रथयात्रेमध्ये नाचू लागतो. काय जादू आहे लोकशाहीची. उंचा उंचा मोठमोठ्या विदेशी गाड्यांमध्ये फिरणारा माणूस ट्रेनमध्ये बसायला लागतो, शेतकऱ्यांच्या शेतावर जायला लागतो. मला वाटते बिघडलेला पोरगा सुधारवण्याचं सगळ्यात चांगलं काम जो काही होत असेल तर ह्या निमित्ताने होते असं मला वाटतं. हे फायदा हो की निवडून तर येणार नाही, अजित पवारांची चिंता थोडीशी कमी होईल. एवढं जरी साध्य झालं तरी ही निवडणूक सारथी लागलं असं त्यांच्यासाठी निश्चित होईल. परत परत तीच आश्वासनं, पुन्हा पुन्हा तेच बोल. पार्थ पवार काय म्हणतायत भाषणामध्ये, माझ्या आजोबाला पंतप्रधान करायचं आहे, हेच बोलतात ना. मी तर पाहिलं टीव्हीवर बोलतो, माझी प्रगती म्हणजे तुमची प्रगती. वा रे वा. आजोबा म्हणतो नातवाला निवडून द्या, नातू म्हणतो आजोबाला पंतप्रधान करा. माझी प्रगती झाली म्हणजे तुझी प्रगती झाली. अरे गेल्या 50 वर्षात आमची प्रगती काय झाली आम्हाला माहिती नाही राष्ट्रवादीकडून. निव्वळ स्वार्थाचं राजकारण. आणि मग अशा प्रकारच्या स्वार्थी लोकांना आणि विघातक लोकांना निश्चितपणे लोकशाहीतून हद्दपार केलं पाहिजे आणि त्याची संधी ही आज आपल्या सर्वांच्या समोर आलेली. 1991 साली अजित पवार, त्याच्यानंतर आदरणीय पवार साहेब म्हणाले सुप्रियाताई सुळे यांना मतदान करा. आम्ही ऐकलं ते 12 वर्ष आम्ही सोचलं त्यांना. काम काय म्हणे, चष्मा वाटप, सायकल वाटप, श्रवण यंत्र वाटप. चांबळी नावाच्या एका गावामध्ये पुरंदरमध्ये त्यांनी चप्पल सुद्धा वाटप केली. मी म्हटलं सगळे जमून ठेवा, पुढे कामाला येईल तुम्हाला. सुरेंद्र अप्पाने आता सांगितलं काय काय कामं केली. संसदपटू अशा प्रकारचा पुरस्कार त्यांना देखील मिळाला, आप्पांना देखील मिळाला. पण मी परवा बारामतीमध्ये म्हटलो, पुरस्कार मिळाला आम्हाला आनंद आहे, पण बारामतीच्या ताटात काय पडलं हे महत्वाचं आहे. सायकल वाटप, छत्री वाटप, दांड्या वाटप, काठी वाटप हे काय खासदाराचं काम नाही, हे तर गणपती मंडळाचे अध्यक्ष देखील करत असतात आमचे. कशाला ती जागा अडकून.
म्हणून आप्पा जेव्हा सांगत होते, मी त्यांचा आलेख पाहिला, 1.5 पान आहे, काय काय मोठी कामं. केंद्र सरकारच्या माध्यमातून कुठचे रस्ते आणले, बंद पडत असलेली ती कंपनी कुठची, हिंदुस्तान एअर अँटीबायोटिक्स 100 कोटी रुपये केंद्र सरकारकडून पुनर्जीवनासाठी मंजूर करून घेतले. वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प आणले. आणि मग अशा या कर्तबगार व्यक्तीला पुन्हा संसदेमध्ये पाठवण्याचं आणि मोदी सरकारचे हात बळकट करण्याचं काम तुम्हाला आणि आम्हाला करावं लागेल. आम्ही निवडून का जायचं आप्पा बारणेंना? आप्पा बारणेंचं व्यक्तिगत काम तर दिसतच आहे, परंतु खऱ्या अर्थाने भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे झालं नाही अशा प्रकारचं काम गेल्या 5 वर्षामध्ये मोदी सरकारकडून आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या संकल्पनेतून आणि विचारातून झालं. का तुम्ही आधी हे करू शकला नाही? जनधन योजना, देशातल्या 35 कोटी जनतेचं ज्यांनी कधी बँकेचं तोंड पाहिलं नव्हतं अशा सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी अशा सर्वांची खाती ही गेल्या 4.5 वर्षात उघडली गेली. आणि फक्त खाती उघडली नाही, अधिकृत आकडा सांगतो, 35,000 अकाउंटवर 80,000 कोटी एवढे पैसे विविध योजनांच्या सबसिडी असतील या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर गेले. हे खाते उघडल्यामुळे किती फरक झाला. स्वर्गीय राजीव गांधी एका सभेत असे म्हणाले होते की जर दिल्लीतून 1 रुपया निघाला तर शेतकऱ्यांपर्यंत फक्त 18 पैसे पोहोचतात. अधिकृत त्यांचं भाषण हे जरी वास्तव होतं पण निर्णय काही झाले नव्हते. या भाजप शिवसेनेच्या सरकारने तो निर्णय घेतला. हे खाती उघडल्याने प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट खात्यात पैसे जमा होऊ लागले, 100% पूर्तता होऊ लागली. पंतप्रधान आवास योजना, या देशातील प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक कष्टकऱ्याला, शेतकऱ्याला घर मिळालं पाहिजे, त्याचा निवारा मिळाला पाहिजे. आयुष्यातलं त्याचं देखील स्वप्न असते आणि म्हणून हे स्वप्न पूर्ण करण्यासाठीची सरकारची कटिबद्धता ही झाली पाहिजे. आणि म्हणून पंतप्रधान आवास योजनामधून लाखो घरं निर्माण करण्यात आली. 2022 पर्यंत देशातला कोणताही माणूस घराशिवाय असणार नाही अशा प्रकारचा संकल्प मोदी साहेबांनी केला आणि निव्वळ केला नाही तर तो कृतिशील पद्धतीने पुढे राज्यात आणि सर्व देशात राबवला जातो. उज्ज्वला गॅस योजना, ज्यांच्याकडे पैसा आहे, जे श्रीमंत आहेत त्यांनी सबसिडी सोडावी आणि जे गोरगरीब महिला आहेत, ज्या चुलीपुढे आपल्या फुफ्फुसांमध्ये प्रत्येक दिवस जेव्हा चूल आणि स्वयंपाक करत असते त्यावेळेस तिच्या फुफ्फुसामध्ये जाणारा तो धूर आहे तर दररोज तिचं आयुष्य कमी करत असतो. हे पाहून संवेदनशीलपणे या देशातल्या सर्वसामान्य गृहिणींना देखील गॅस मिळाला पाहिजे म्हणून एका बाजूला श्रीमंतांनी सबसिडी सोडावी आणि त्याचबरोबर या महिलांना गॅस मिळाला पाहिजे, घरात गॅस आला पाहिजे म्हणून 12 कोटी जनतेला, 12 कोटी महिलांना हा गॅस मिळाला पाहिजे म्हणून संकल्प करत 6 कोटीचं गॅसचं वाटप करणारा हे पहिलं सरकार आहे की ज्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून काम करण्याची सुरुवात झाली. शेतकरी सन्मान योजना, आता कोणी काही जाहीर करत असेल परंतु शेतकऱ्यांना ज्यांना अडचणी आहेत त्यांना निश्चितपणे वेगवेगळ्या प्रकारच्या सबसिडीज मिळाल्या पाहिजे, त्याच्यासाठी काम करणारे हे मोदी भाजप आणि शिवसेनेचं सरकार. याच्या बरोबरीने असंघटित कामगार असेल, एखादा भूमिहीन शेतकरी असेल, मोजमजुरी करणारा शेतकरी असेल, तर अशा पद्धतीच्या लोकांना देखील आयुष्याच्या 60 वर्षानंतर जेव्हा त्यांचा हातपाय चालणार नाही त्यावेळेस त्यांची काय चूक, त्यांना कसं पुढचं आयुष्य जायचं. आणि म्हणून एक विशेष योजना आमच्या सरकारने जाहीर केली आणि 60 वर्षानंतर अशा संबंधितांना 3000 रुपये प्रति महिना, बाळासाहेब तुम्ही बोलता बोलता ते विसरला, 3000 रुपये प्रति महिना ही योजना सुरू केली. मला वाटतं जैव अशा प्रकारचं त्या योजनेचं नाव आहे. पहिल्यांदा 10 लाख लोकांना ताबडतोब त्याचा फायदा झाला. आणि मी पत्रकार महोदयांना सांगू इच्छितो की त्या 10 लाखांमध्ये देशातल्या 2.5 लाख लाभार्थी हे आमच्या महाराष्ट्रातील आहेत. कुणी असा विचार कधी केला होता? या सर्व सौभाग्य योजना, गोरगरिबाच्या घरात घर मिळालं परंतु त्याच्या घरामध्ये वीज देखील मिळाली पाहिजे आणि मग 1.5 पॉईंट अशा प्रकारच्या लोकांना शोधून त्यांच्या घरापर्यंत मोफत वीज कनेक्शन देण्याचं काम देखील या आमच्या भाजप शिवसेनेच्या सरकारने केलं. मला कळत नाही, गरिबी हटावचा नारा काँग्रेस राष्ट्रवादीने अनेक वेळा दिला, पण फक्त नारा देऊन लोकांची दिशाभूल केली. कृतिशील पद्धतीने कोणी काम करायचं जर आपण पाहिलं तर या शिवसेना भाजपच्या सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या संकल्पनेतून निश्चितपणे ते केलं गेलं. आणि म्हणून आज सर्व एकत्रित पक्ष झाले, 56 पक्ष एकत्रित.
56 पक्ष एकत्रित होऊन सुद्धा या 56 इंचाच्या पंतप्रधानांचा बाल देखील बाका कोणी करू शकणार नाही. त्याचं कारण जनता आमच्या बरोबर आहे. आपण सांगितलं, खाली जाय गेले की राष्ट्रवादीचे लोक सांगतात वर आम्हाला चांगली मदत होणार आहे, तुम्ही देखील मदत करा. वर आले की सांगतात खालून प्रचंड मताधिक्य मिळणार आहे. अरे कुणाला गंडवताय? वर असाल तर वर देखील बाळासाहेबांसारखे आमचे शूरवीर आहेत, लक्ष्मणराव जगताप असतील, अशी अनेक मंडळी आहेत. खाली गेलं तर पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आप्पा घाबरण्याचं कारण नाही. अशाच प्रकारचे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, जयंत पाटील शेतकरी पक्ष हे सगळे एकत्र होऊन पनवेल महानगरपालिका लढवली होती. सपाटी झाली होती त्यांची, भुई सपाट झाले होते. त्यामुळे जरी हे नेते एकत्र आले असतील खालचे, काही फरक पडत नाही. जनता ही भाजप शिवसेनेच्या बरोबरीने राहणार आहे आणि मतदान हे आपल्यालाच होणार आहे. काही काळजी करण्याचं कारण नाही. फक्त मनोधैर्य थोडंसं किंचित संभ्रम करण्यासाठी नको त्या प्रकारच्या अशा प्रकारचे सगळ्या गोष्टी ते करतायत. बिलकुल मतदारांनी विचलित होण्याचं कारण नाही. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये जे गेल्या वेळेस मतदान अपन्न झालं होतं, मला खात्री आहे, मगाशी तर बाळासाहेबांनी मला आवाहनच केलं, बाळासाहेब मी बारामतीत आहे, तुम्ही मावळमध्ये आहात, आणि त्यांनी मला आवाहन केलंय की जेवढं मताधिक्य बारामतीमध्ये आमच्या कांचनताई कुल महायुतीच्या उमेदवार आहेत भाजप सेनेच्या, त्यांना मिळेल त्याच्यापेक्षा 25,000 मावळमधून आम्ही जास्त. म्हणजे तुमच्यावर जबाबदारी केवढी मोठी सोपवली आहे बघा. पण बाळासाहेब घाबरू नका, मी एवढा मतदान तिकडे जास्त आधिक्य देणार आहे की तुम्हाला सुद्धा खूप मेहनत सगळ्यांना करावी लागणार आहे. गेल्या वेळेस 7-8 हजार होतं, यावेळेस कमीत कमी पुरंदरमधून 35,000 मताचं मताधिक्य या कांचनताई कुलला होणार म्हणजे होणार. म्हणजे 35,000 ते अधिक 25,000 हिशोब लावा, 40 आणि 20 60, 60,000 मताचं मताधिक्य आपण इथून द्यायचं आहे. मला खात्री आहे आपला इथला एक एक शिलेदार हा 60-60 हजार मताच्या मताधिक्य देण्या इतका पॉवरफुल आहे. गरज आहे ती एकत्रितपणे, एक धाडसाने, विश्वासाने एकत्रितपणे पुढे जायचं. अजिबात काही घाबरायचं कारण नाही. कोण म्हणतो आम्ही पैसे वाटू, कोण म्हणतो आणखी काय होईल, खूप अशा प्रकारच्या चर्चा केल्या जात आहेत.
आता फसणारी मंडळी नाही. घरातल्या महिलेला सुद्धा नवऱ्याने सांगितलं इकडे मतदान कर राष्ट्रवादीच्या, तरी महिला सांगते माझ्याकडे, मी माझ्याकडचं उदाहरण सांगतो, घरातला व्यक्ती हा राष्ट्रवादीचा, पण महिला बोलते मी बापूंना मतदान करते. अगदी त्याच पद्धतीने 60,000, 70,000, 80,000 मताचं मताधिक्य या मावळमधून आप्पासाहेब बारणेंना होणार, मोदी साहेबांचे हात मजबूत होणार, हे चित्र समोर दिसते. काल परवा आपण पाहिलं असेल, आदरणीय पवार साहेबांनी बालकोटमध्ये जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये किती लोक मेले त्याचा हिशोब द्या म्हणून सांगितलं. त्याचा उलट प्रश्न आज आम्ही विचारू इच्छितो पवार साहेबांना. 1993 साली दंगल झाली, कोण होतं पाठीमागे तुम्हाला माहित? रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट झाले, हे पाकिस्तानचा हात होता, हे काही वर्ड सगळ्यांनाच माहित. मुंबईमध्ये ताज असेल अशा अनेक ठिकाणी हॉटेल्सवर हल्ले झाले, शेकडो लोक मेले आमचे. याच्यामध्ये कोणाचा हात होता हे देखील माहित. संसदेवर, देशाच्या लोकशाहीच्या पवित्र मंदिरावर संसदेवर हल्ला झाला, तो देखील कुणी केला याचा संपूर्ण सगळी माहिती ही आपल्या सर्वांना पाकिस्तानचे त्याच्यामध्ये हात होते. आणि मग आता जर तुम्ही बोलत असाल की जो काही सर्जिकल स्ट्राईक केला त्याचं क्रेडिट तुम्ही घेऊ नका, नाही घेत, ते क्रेडिट संपूर्णपणे सैन्यालाच आहे. परंतु ज्या सैन्याने हा आज पराक्रम केलाय तेच सैन्य 1993 पासून हे सगळे देशावर हल्ले झाले त्यावेळेस तेच सैन्य होतं. सैन्याची हिंमत तेवढीच होती, सैन्याची ताकद तेवढीच होती, हिंमत राजकीय नेत्यांमध्ये होती नव्हती, ती मोदींमध्ये आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा हा हल्ला झाला आणि त्याच्या माध्यमातून बदला घेतला गेला. आणि म्हणून ही निवडणूक फक्त निवडणूक नाही, देशाच्या संरक्षणाची, देशाच्या हिताची, सर्वसामान्य माणसाच्या हिताची ही सर्व निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजपचे महायुतीचे RPIचे जे उमेदवार आहेत आमचे आप्पा बारणे, त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशा प्रकारची मी विनंती आपणास करत असताना आपण मला माहित आहे आपल्या विजयाची हॅट्रिक, आपल्या विजयाचा संपूर्ण कळस हा मावळमधूनच लागणार आहे. आणि म्हणून.